नमस्कार मित्रांनो, मी आशिष पोटभरे मनापासून स्वागत करतो आपलं दैनिक पशु बाजार या यूट्यूब चॅनलमध्ये. आज रविवार आहे, आपण आहे बाजारात आलेलो आहोत. बैलाच्या व्यवस्थित किमती बघून बैलाचे भाव जाणून घेऊयात आणि निवडणुकीबद्दलही लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत ते पण आपण जाणून घेऊयात. नाव काय मामा?
माधव.
व्यापारी आहो.
हो.
किती आणले बैल?
बरं, 7.
बरोबर. हे कसं आहे दाताला? सहा दात आहे. मारते का? आता नेक कडदात आलायला. काय सांगायला किंमत ह्याची?
75.
75. मागायलीत का?
मागायची.
अंडी केलेलं आहे का?
अंडी केल्या.
केवढ्या मागायली तर?
60,000.
60,000. आपलं काय म्हणणं आहे, 65 पस्तर द्यायचं आहे.
हो.
ही जोड आहे का? कसे आहेत दाताला? सहा दात. दोन्ही बी सहा सहा दात आहे. गाडीला चलतीत का? हा. भुजायलेत का? मारत तर नाहीत की? बायनं धरा, लेकरांना धरा, कुणा बी धरा. कोणत्या गावचे आहे ते? ते आलाय दाताला. ह्यांची किती सांगायला जोडाची?
140.
केवढा मागायला तर?
15 मागायला बघा.
1.15ला. तुम्हाला किती 1.20 पर्यंत द्यायचं आहे?
बर.
हे एकटा आहे का जोड आहे की? आलेत का दाताला?
बर बर.
ह्यांची काय सांगायला? 1,65,000. केवढ्याला मागते तर? किती सव्वा पर्यंत होईल का सौदा? कितीला द्यायची लास्ट?
40 द्यायचे बघा.
1.40ला. आणि ह्या जोडाचे?
2.25.
2.25. ह्याचे एवढे जास्त कसं काय?
म्हणजे कोणते ते दाताला हेच आहे.
कसे आहे दाताला? आले. केवढ्याला मागायले तर?
1.60.
कितीला द्यायचे पण 1.75 पर्यंत?
हो,
1.80ला. बर, सारखं सतत राहतो का बाजारात? नंबर एकच्या खात्रीच्या जोड्या मिळते आता.
हो.
काय बट्टा बिट्टा असले तर पैसे वापस करताव का? हाणून पैसे देता का? अर्धे काय पैसे ठेवता का काम बघायसाठी? बर बर. गोरे ते सगळे मिळते. नाव आणि नंबर सांगा तुमचा.
महादेव मुकनर कारतळा.
बर बर. तिकडं बघा, तिकडं बघून सांगा.
महादेव मुकनर कारतळा.
बर, नंबर सांगा.
8698 782204.
हा. इलेक्शनचं काय म्हणते वातावरण?
इलेक्शन आहे.
हा.
येईल ना बीजेपी.
बीजेपी.
मोदी सरकार.
काम करते मोदी सरकार.
मोदी सरकार.
ते तुम्हाला वाटत का काम सरकार? महागाई बरी आहे का? हा, अजून काय?
मोदी सरकार एकच चुकालय, त्याला भाव कमी झाले.